सर्व हरभरा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी मोठी अपडेट. आजच्या दिवशीचे हरभरा बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून महाराष्ट्रामध्ये कुठल्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला सर्वात जास्त आणि कुठल्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला सर्वात कमी बाजारभाव भेटलेला आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे अहिल्यानगर. आवक झालेली आहे चारशे साठ क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला चार हजार नऊशे रुपये तर जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे पाच हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे हिंगोली. आवक झालेली आहे बाराशे तीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे चार हजार नऊशे रुपये ते जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे पाच हजार पाचशे पन्नास रुपये. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती समिती आहे कारंजा. आवक झालेली आहे तीन हजार क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे पाच हजार एकशे पन्नास रुपये ते सर्वात जास्त बाजारभाव भेटला आहे पाच हजार चारशे तीस रुपये क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे अमळनेर. आवक झालेली आहे चार हजार क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे पाच हजार दोनशे रुपये. जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे पाच हजार पाचशे एकावन्न रुपये क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे दर्यापूर. बघा, आवक झालेली आहे सहा हजार क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे पाच हजार सहाशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे पाच हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे अकोला. आवक झालेली आहे चार हजार सहाशे पस्तीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे चार हजार सातशे पंचेचाळीस रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे सहा हजार रुपये प्रति क्विंटल, सर्वात जास्त बाजारभाव. यानंतरची बाजार समिती आहे अमरावती. आवक झालेली आहे सहा हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे पाच हजार चारशे चाळीस रुपये. जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे पाच हजार आठशे पंचवीस रुपये. यानंतरची बाजार समिती आहे नागपूर. आवक झालेली आहे तीन हजार छत्तीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटलेला आहे पाच हजार चारशे चाळीस रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे पाच हजार पाचशे सहासष्ट रुपये. यानंतरची बाजार समिती आहे मेहकर. आवक झालेली आहे सहाशे क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे चार हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे पाच हजार चारशे तीस रुपये. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे शेतकरी मित्रांनो दुधनी. आवक झालेली आहे दोनशे एकोणचाळीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतो याच्यामध्ये पाच हजार दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय पाच हजार आठशे तीस रुपये प्रति क्विंटल.